हो करबाळा, काय काय काय? अयो, हे बघा ना सुद्धा Babdya. बब्या, कारबाळा, काय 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 झालं? काय काय झालं पिल्या?
नीचे नका.
रुसला का तू? हा, व्हिडिओ कॉलवर तर कसं करत होता काल? हा, अरे बाबी, तोंड चुकून गेलं रे त्याचं. Babdya, काय बाळा, काय काय काय? हो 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 हो. Babdya, काय राजा? हा, एक दिवस सोडून गेलो तर पोरगराव सुकून गेलं. हे बब्या, हा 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 हा. बबी, हे बब्या, Babdya, चल चल इकडे इकडे चल. ब्राउनी <laughs> अवघड आहे. एक रात्र फक्त मुक्काम केली, एक रात्र.
आताच उचलून ठेवलं.
Babdya,
रागाने रांगोळीचं पडलं होतं बघा.
बब्या, ए ए बब्या, नाही राहत बाबा ते, नाही राहू शकत ते आपल्याशिवाय. चल चला.
लाईट चालू होती.
का लाईट ठेवा, चालू ठेवायला सांगितलं होते नाही सर.
लवकर लवकर.
Babdya, ए बब्या, काल कसं बसलो होतो व्हिडिओ कॉलवर. तोंड बारीक केलं रे. हळूहळू बब्या. काय रे, काय काय राजा? हां, आलं की. नाराज होते रे, नाराज होते लेकर. एक दिवस सोडून गेलो होतो त्याला फक्त लग्नासाठी, बाचीचं लग्न होतं. हो हो. कारवळा, काय काय? Babdya, ए बब्या.